सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. प्रथम आदिमाया श्री जगदंबा देवीला प्रणाम. नवरात्र उत्सव आता सुरू झालाय आणि आज नवरात्रीची तिसरी माळ आहे. नवरात्रात तिसऱ्या दिवसाच्या पूजेला विशेष महत्त्व असल्याचं सांगितलं जातं. या दिवशी मातृदेवतेची पूजा केल्याने माणसाचा स्वभाव नम्र होतो आणि जीवन आनंदाने भरून जातं असं म्हटलं जातं. नवरात्र उत्सव म्हणजे देवी दुर्गेच्या नऊ रूपांचे पूजन आणि तिच्या विजयाचे प्रतीक आहे. या नऊ दिवसात आपण देवी दुर्गेची उपासना करत असतो. नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी देवीच्या विविध रूपांची पूजा केली जाते, ज्यामध्ये तिच्या शक्तिशाली आणि कल्याणकारी रूपांची आराधना होते. याच नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने आता नवरात्रीचे हे नऊ दिवस lokmatbhakti चॅनलवर आपण नऊ देव्यांची आख्यायिका, पुराणांमध्ये सांगितलेल्या त्यांच्या दंतकथा ऐकणार आहोत. आज आपण सातारा जिल्ह्यातील यमाई देवीची अद्भुत आख्यायिका जाणून घेऊया. भारत ही विविध श्रद्धा आणि अगणित देवतांची भूमी आहे. याच भूमीवर एक कमी ज्ञात पण अत्यंत पूजनीय देवी आहे. ती देवी म्हणजे yamai devi. यमाई देवीचे प्राचीन मंदिर महाराष्ट्राच्या सातारा जिल्ह्यातील औंध शहरात डोंगरावर वसलेलं आहे. यमाई देवीच्या सभोवतालचा इतिहास आणि दंतकथा जितक्या मनमोहक आहेत तितक्याच त्या आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण देखील आहेत. yamai devi म्हणजे देवी पार्वतीचा अवतार, महादेवांची दैवी पत्नी. तिची जगदंबा म्हणजेच विश्वाची माता आणि आदिशक्ती म्हणजेच प्राथमिक ऊर्जा म्हणून पूजा केली जाते. यमाई नावाचीच एक मनोरंजक कथा आहे. असं सांगण्यात येतं की कोल्हापूरची देवी महालक्ष्मी आणि विष्णू अवतार असलेले भगवान राम यांनी तिला मराठीत ये माय म्हणून संबोधले, ज्याचा अनुवाद ये आई असा होतो. त्यामुळे ती यमाई देवी म्हणून ओळखली जाऊ लागली. यमाई देवीच्या मंदिराबाबत आणखीन एक आख्यायिका सांगितली जाते. ही कथा बाराव्या शतकातील एक आकर्षक कथा आहे. महाराष्ट्रातील केंदूर गावात कान्हुराज महाराज नावाचे एक संत होते. ते अगदी कट्टर देवी भक्त होते. त्यांना पूज्य संत ज्ञानेश्वर महाराजांचा देखील सहवास लाभला आहे. कान्हुराज महाराजांच्या भक्ती आणि तपश्चर्येने प्रसन्न होऊन पार्वती मातेचं दुसरं रूप असलेली देवी रेणुका त्यांच्यासमोर प्रकट झाली आणि तिने त्यांना आशीर्वाद दिला. संतांनी नम्रपणे देवीच्या सानिध्यात राहण्याची इच्छा व्यक्त केली. रेणुका देवीने त्यांची ही इच्छा मान्य केली, पण तिने यासाठी त्यांच्यासमोर एक अट घातली. देवी त्यांना म्हणाली की मी तुझ्या मागे येईल, पण तू एकदाही मागे वळून पाहायचं नाही. जर तू मागे फिरला तर मी त्याच ठिकाणी थांबेल आणि स्थिर होईल. कान्हुराज महाराजांनी देवीची ही अट मान्य केली. ते पुढे चालत जाऊ लागले. पुढे चालत जात असताना त्यांना त्यांच्या पाठीमागे देवीच्या पांगळ्यांचा गोड आवाज ऐकू येत होता. पण एका क्षणी अचानक तो आवाज बंद झाला. आवाज बंद झाल्याने कान्हुराज महाराजांनी मागे वळून पाहिले आणि त्या क्षणी देवी कन्हेरसर गावच्या ओढ्याच्या काठावर गुप्त झाली.
त्यावेळी कान्हुराज महाराजांना त्यांच्या चुकीची जाणीव झाली आणि त्यांनी देवीची माफी मागायला सुरुवात केली. ते देवीची स्तुती करू लागले. स्तुती ऐकून देवी तत्काळ प्रकट झाली. त्यावेळी कान्हुराज महाराजांनी देवीची माफी मागितली आणि देवीला त्यांच्या गावी येण्याची विनंती केली. ते देवीला ये माई ये माई अशी विनवणी करत होते आणि याचमुळे या देवीला यमाई असं नाव पडलं असं पुराणांमध्ये सांगितलं जातं. परंतु देवीने घातलेल्या अटीप्रमाणे देवी म्हणाली, मी आता याच ठिकाणी वास करून राहील. ओढ्याच्या उत्तरेला घनदाट वन आहे, तिथे मी निरंतर वास करेन. या ठिकाणी मी भक्तांकडून सेवा करून घेईन व ज्यांच्या त्यांच्या भक्तीप्रमाणे मी प्रसन्न होऊन त्यांचे मनोरथ पूर्ण करेन. तुझी सेवा देखील मी याच ठिकाणी घेईन. हे ठिकाण केंदूर पासून फार दूर नाही, म्हणून तुला इथे येणे जाणे सहज जमेल आणि पूजेमध्येही अंतर येणार नाही. मातेचा आदेश मानून कान्हुराज महाराज कन्हेरसर इथे देवीची मनोभावे नित्य नियमाने पूजा करू लागले. अशा प्रकारे देवी रेणुकेने यमाई देवीचे रूप धारण केले आणि कन्हेरसरला आपले शाश्वत निवासस्थान बनवले. कालांतराने या ठिकाणी देवीचे भव्य मंदिर बांधण्यात आले आणि यमाई देवीची भक्ती दूर दूरवर पसरली. यमाई देवीशी संबंधित आणखीन एक लोकप्रिय आख्यायिका म्हणजे दैत्य राजा औंधासुराबरोबरची तिची लढाई, ज्याच्या नावावरून औंध शहराचे नाव पडले. औंधासुरामुळे तेथील लोकांना आणि ऋषींना प्रचंड त्रास होत होता. त्याचा अत्याचार सहन न झाल्याने त्यांनी मुक्तीसाठी अंबादेवीची प्रार्थना केली. देवी पार्वतीने यमाई देवीचे रूप धारण केल्याने त्यांच्या प्रार्थनांचे उत्तर मिळाले. देवी आणि औंधासुरात घनघोर युद्ध झालं. यमाई देवीने आपल्या परमशक्तीने शेवटी राक्षसाचा वध करून भूमीला त्याच्या दहशतीपासून मुक्त केलं. हे युद्ध नऊ दिवस चालत होतं आणि अखेर दहाव्या दिवशी देवीने औंधासुराचा वध केला आणि म्हणूनच आपण नवरात्रीचा हा उत्सव साजरा करत असतो असं इथल्या ग्रामस्थांकडून सांगितलं जातं. दरवर्षी पौष पौर्णिमेला यमाई देवीची भव्य यात्रा आयोजित केली जाते. देवीचे दर्शन घेण्यासाठी आणि तिचे दैवी आशीर्वाद घेण्यासाठी हजारो लोक मंदिरात गर्दी करत असतात. त्याचबरोबर नवरात्रीच्या काळातही यमाई देवी मंदिरात भाविकांची मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. या काळात मंदिर त्यांच्या सर्व सजावटीने सजलेले असते. भक्तांच्या मंत्रोच्चारांनी आणि धूप आणि फुलांच्या मधुर सुगंधाने गुंजत असते. yamai devi अनेक कुटुंबाची कुलदेवी आहे. अनेक भक्त पिढ्यानपिढ्यांपासून yamai devi मंदिरात जाऊन त्यांच्या पूज्य देवीला आदरांजली वाहत असतात. मंदिराच्या संकुलात इतर देवतांचीही छोटी छोटी मंदिरं आपल्याला पाहायला मिळते. जगदंबा, महिषासुरमर्दिनी आदी शक्तींचा आशीर्वाद आपल्याला या मंदिरात मिळतो. हजार नावांनी पण एकच दैवी तत्व असलेली ही देवी आहे. देवीच्या सर्व रूपांमधून आणि पौराणिक कथांमधून तिच्या भक्तांना प्रेरणा आणि आशीर्वाद मिळत असतो. त्यामुळे पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही साताऱ्यात असाल तेव्हा यमाई देवी मंदिराला नक्की भेट द्या आणि तुमचा अनुभव आम्हाला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा आणि तुम्हाला जर इतर देव्यांच्या आख्यायिका जाणून घ्यायच्या असतील तर आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.